एक मिनिट, मी रिक्वेस्ट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
काय म्हणणं आपलं? चला चला, डीसीपी साहेबांकडे. अजयजी, या ठिकाणी आलेले प्रतीक राणे देखील आहेत.
डीसीपी साहेबांना आम्ही सरळ लाईव्ह कॅमेरामध्ये प्रश्न विचारणार आहे. लीगल डॉक्युमेंट्स आणलेले आहेत, त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देण्यात येईल. आम्ही त्यांना बोलवतो, त्यांचे काही लीगल तज्ज्ञ असतील ना त्यांना इथे बोलवावं. लाईव्ह कॅमेरासमोर आम्ही जे प्रश्न विचारतोय त्यांनी ते टेक्निकल उत्तर देण्यात.
ते बोलतात की मी लेखी देतो, लेखी.
काय लेखी देणार? काय लेखी? 2-3 वर्षापासून पाठपुरावा केलाय. लाईव्ह कॅमेरामध्ये विचारतो ना, आम्ही डॉक्युमेंट आणलं ना, आमच्या घरातले नाहीये.
त्यांनी असं म्हटलेलं की अजय जयाने आमच्या ऑफिसमध्ये यावं आणि मग प्रश्न विचारा.
नाही नाही, कशाला लोकांसमोर येऊ दे ना, नागरिकांचे, माझं नाही, अजय जयांचं आंदोलन नाहीये, हा लोकांची, ठाणेकरांची आहे.
ठाणेकरांचा प्रश्न आहे,
माझं वैयक्तिक गाडी उचललेलं नाहीये, ते उचलू शकत नाही माझ्या
ठाणेकरांचा प्रश्न आहे
तुम्हाला आतापर्यंत काय
गाडी, कारण माझ्या फोर व्हीलरला उचलण्यासाठी त्यांच्याकडे क्रेनच नाहीये, तर माझी गाडी उचलू शकत नाही ते. त्यांना बोलवा, बोलवा, बोलवा त्यांना प्रश्न.
अजयजी, आतापर्यंत तुम्हाला एवढ्या वर्षात काय त्रास दिलेला यांच्याकडनं?
अरे प्रत्येक गोष्टीचा त्रास दिलाय, खूप माफिया लोक. त्या दिवशी डीसीपी साहेब असताना याच ठिकाणी गुंड लोकांना बोलवलं होतं आम्हाला, आमच्या अंगावर येण्याकरता.
ना, म्हणून आम्ही आलेलो इथे, गुंडांचं आव्हान स्वीकारायला आलेलो आहे ठाणेकर.
त्यांना हे बघा, हे बघा, त्यांना लीगल प्रश्न विचारला. हे बघा, ते त्यांना आहे ना, हे ऐका ऐका, हे जे आहे हे मुंबईचं आहे टोईंगचं, तिथे 500 रुपये फाईन घेतले जातात नो पार्किंगचं, प्लस 200, पण एकाच पावती, ठाण्यामध्ये 2 पावती का?
काही प्रश्न सांगा आम्हाला, मांडा. हा,
आणि पोलीस ते पैसे घेतात, नंतर कॉन्ट्रॅक्टर जे असतात त्यांना पैसे, पण इथे पोलीस त्यांचे फाईन घेतात, त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टरला वेगळं पैसे आम्हाला द्यायला लावतात. ते पैसे इन्क्लूड करून पोलिसांनी दिलं पाहिजे होतं ना.
एक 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 साधा प्रश्न होता,
हे मुंबईचं आहे. एक समजून घ्या, आपण प्रश्न घेऊ. आता या गाडीमध्ये जे उभे आहेत ना, ठीक आहे, असे उभे राहू शकतात का ते? हे बघा, हा मोटर व्हेकल ॲक्ट आहे 123, कोणी असं मोटर व्हेकल ॲक्ट आहे असं या गाडीमध्ये उभे राहू शकत नाही. आता हे ॲग्रीमेंट जे त्यांनी केलेले आहेत ना, त्या ॲग्रीमेंटमध्ये
अजयजी, पंकज शिरसाटांचं असं मत आहे, पंकज शिरसाटांचं असं मत आहे की टोईंग व्हॅन पुन्हा सुरू होणार.
नाही, डीसीपी जबाबच देत नाही ना.
पुन्हा चालू करणार ते.
चालू करून दाखवावं. आम्ही कायदेशीर लढाई पण लढणार.
पंकज शिरसाटचा भोस मिळव,
आणि आता आम्ही हे बघा, हे याच्यामध्ये काय लिहिलंय, फक्त सिटिंग कॅपॅसिटी 3 लोकांचं आहे, 3 लोक तिथे बसू शकतात, स्टँडिंग आहे का?
पंकज शिरसाटचा भोस मिळव.
पण हे याच्यामध्ये उभे राहून कसे काय करतायत? आता हे ॲग्रीमेंट करत असताना त्यांनी 2001 याच्यामध्ये हे 2022चं पेपर नोटीस आहे, ठीक आहे, पण ॲग्रीमेंट केलं आता 2 वर्षानंतर पेपर नोटीस नंतर, म्हणजे हे पहिलाच आहे जे पेपर नोटीस आहे ना बॅक डेटेड, एवढं फ्रॉड काम केलेलं आहे ई टेंडरिंग न काढता. याच्यापेक्षा अजून काय जबाब पाहिजे त्यांना? हे फक्त विचारा ना, एवढं फ्रॉड कामं का करताय? उत्तर असेल तर द्यावं, उत्तर द्यावं, समोर समोर बोलावं. हे काय पेपर नोटीस आहे, ॲग्रीमेंट ई टेंडरिंग का नाही केलं?
या ना इकडे, या ना इकडे, या इकडे.
मागो रोहितजी, मागो.
ही पद्धत नाहीये बोलायची. गर्दी करू नका अजिबात, गर्दी करू नका.
काय बोला,
साहेब, ई टेंडरिंग का नाही केलं?
कोणत्या याचं ई टेंडरिंग कशाचं?
थोडं बॅक.
सर, उभा कसं राहणार आम्ही?
टेंडरिंगचा ॲग्रीमेंटचं शासकीय, हे बघा पेपर नोटीस आहे, हे पेपर नोटीस कधीच आहे,
तुम्ही यांना का बरं,
अरे पण आम्हाला पण धक्का येतो, तुम्ही उडी आला.
हे ॲग्रीमेंट तुम्ही केलंय,
तुम्ही या इकडे, तुम्ही त्यांना मागे घ्या.
हे थांबा रे,
तुम्ही केलंय.
तुम्ही का बरं पुढे येताय? त्यांना मीडिया होता ना.
नाही नाही, दाखवतोय 2025 साहेबांचा फोटो दाखवतो, साहेबांचा फोटो आहे.
एक मिनिट, हे बोलणं होणार आहे का? माझं असं म्हणणं आहे,
मीडिया समोर होऊ दे.
साहेब बोलतायत हे कधीच आहे.
मीच केलेला अग्रीमेंट आहे,
आपण ऑफिसमध्ये बसून नाही बोलू शकत का?
हा,
नाही नाही नाही, रस्त्यावरची लढाई आहे, रस्त्यावर लोकांची लढाई आहे, आमची वैयक्तिक लढाई नाही आहे ही. आम्ही रस्त्यावरच बोलणार, लोकांसमोर झालं पाहिजे.
त्या दिवशी आम्ही आले, त्या दिवशी गुंड लोकांना आमच्या अंगावर ठेवलं होतं त्यांनी.
गुंड लोक जर येणार असणार, नाही नाही नाही
मी सोडवलंय.
नाही नाही, कसले सोडवले ते आमच्या
नाही नाही, ठाणेकरांनी बघितलेलं आहे, ठाणेकरांनी
बरं, आता मुद्द्याचं
तुम्ही असताना आमच्या
बघितलेलं आहे,
मीडिया समोर
अंगावर कशी काय आले
मुद्द्याचं बोलणार आहात
ठाणेकरांनी बघितलेलं आहे,
तुम्ही
नको करू.
का?
FIR केलं का?
ठाणेकरांनी बघितलेलं आहे,
खरं बोल, खरं बोल,
तुम्ही FIR जे काय खरं
ठाणेकरांनी बघितलेलं आहे,
खरं बोल,
खरंच बोलणार आम्ही.
ठाणेकरांनी बघितलेलं आहे, ठाणेकरांनी बघितलेलं आहे.
आता हे बघा, याच्यामध्ये हे
मुद्द्याचं बोलणार आहात का? मुद्द्याचं बोलणार आहात का? मुद्द्याचं बोलणार आहात का?
मुद्द्याची मॅडम किती लोक आहेत? कॅपॅसिटी 3 लोकांचं आहे, बरोबर? हे फोटो, हे किती लोक आहेत असे उभे राहू शकतात? मोटर व्हेकल ऍक्ट.
हे कधीच आहे?
हे कधीच आहे?
अरे साहेब, टोईंग असंच होतो तुमचा मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये 123.
नाही नाही, मी होतो ना.
आता चेंज करणार आहे तुम्ही. आता तुम्ही कधीच आहे म्हणजे आता तर टोईंग चालूच नाही केलं तुम्ही.
कधीच आहे, कधीच आहे मला सांग. हे फोटो कधीच आहे सांग.
आता टोईंग चालू झाल्यानंतर तुम्हाला चालू करू देणार नाहीये, कारण ॲग्रीमेंट बेकायदेशीर आहे.
टोईंग चालू नाहीये, टोईंग चालू नाही. आता फक्त उद्घोषणा संपलं. आता हे तुम्ही बोलून घ्या.
नाही नाही, ॲग्रीमेंट बेकायदेशीर आहे.
नाही नाही, अग्रीमेंटच बेकायदेशीर आहे, अग्रीमेंटच बेकायदेशीर आहे,
ॲग्रीमेंट लीगल
तुम्हाला कोर्टात जायचा मुभा आहे, तुम्ही कोर्टात जाऊ शकता,
अग्रीमेंटच बेकायदेशीर आहे, अग्रीमेंटच
पण इलिगल पण.
काही अडचण नाही.
ठाणेकर
अच्छा अच्छा, एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट.
लिगल इलिगल अजय जया हा न्यायालय नाही.
बरोबर आहे.
नाही नाही, आणि तुम्ही हे बघा,
इलिगल लिगल
ठाणेकर आहे, ठाणेकर.
हे पावती कुठे आहे माहिती आहे?
जो लिगल इलिगल.
हे मुंबईचं आहे पावती, बरोबर?
हा मंगळवारचा व्हिडिओ.
मुंबईचा पावतीमध्ये 200 रुपये जे आहे, बरोबर? हा
आता या ह्याच्यात मुंबईच्या ह्याच्यात VIPL Vidarbha infrastructure private limited ह्या संस्थेबरोबर 2015-16 मध्ये करार करण्यात आला होता.
बरोबर.
त्या अगेन्स्ट कोर्टात PIL झाली दाखल. PIL मध्ये कोर्टाने त्याला स्टे देण्यात आला, ते कॉन्ट्रॅक्ट इलिगल ठरवण्यात आलं.
हा हा, त्या वेगळ्या का?
त्याच्यानंतर HPC, थांब रे, मला बोलू दे पूर्ण, मध्ये नको बोलू, कंप्लीट करते, let me complete.
बोला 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 बोला.
त्याच्यानंतर HPC मध्ये दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी त्याला एक्सटेन्शन देण्यात येतं आणि VIPL ही एकच संस्था असल्यामुळे त्याचा गेटवे त्यांनी तयार केलेला आहे एक. पण आता तुम्ही मला हे दाखवताय याचा निश्चित
आता मला हे दाखवा,
करत आहे मी गुन्हा दाखल करेन माझ्याकडून.
आताच मी मीडियाशी बोललो. हे जे गेटवे आहे, हा जो याचा गेटवे आहे, आपल्याकडे एक वेंडर नाहीये, आपल्याकडे 17 ते 18 वेंडर्स आहेत.
मी सॉरी.
ते 17-18 वेंडरचा गेटवे कसा तयार करायचा, काय करायचं, त्याच्याबाबत आपण आपली प्रोसिजर चालू आहे.
तुम्ही हे चालू करा, लीगल प्रोसेस, त्यानंतर टोईंग चालू करा.
चालू
हे सगळं प्रोसेस झाल्याशिवाय टोईंग चालू होऊ देणार नाही. हे बेकायदेशीर आहे ना साहेब. आता तुम्ही मला सांगा, बेकायदेशीर आहे.
बेकायदेशीर नाही, त्यांना त्याच्याबाबत रिसिप्ट दिल्या जातील.
नाही नाही, रिसिप्ट नाही, पण प्रोसिजर
प्रोसिजर मध्ये आहेत तुम्ही बोललात असताना, करत असताना कसं तुम्ही टोविंग करू शकता?
आहे ना प्रोसिजर आहे ना, आहे ना. आता मी ते गेटवे वेगळं आहे, पण तुम्हाला पे करायला तुम्हाला पावती मिळते ना.
हो, पण
आम्ही सरकारला
फुकट
200 रुपयाच्या
पैसे
पैसे नाही घेत.
जागे सरकारला पैसे देऊ ना, त्यांना कशाला देऊ आम्ही पैसे?
देऊ ना, आम्ही सरकारला डायरेक्ट पैसे देऊ ना, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला का पैसे द्यायचे?
तुम्ही त्यांना पैसे द्या तुम्ही.
आम्ही सरकारला पैसे देऊ डायरेक्ट. आम्ही
हा, अरे
हा, बोला.
सरकारला पैसे देऊ, कॉन्ट्रॅक्टरला पैसे का द्यायचे ठाणेकरांनी?
अरे बाबा, ऐक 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 ऐक, हा जरी हा,
एक मिनिट, एक मिनिट. 200 आणि टोईंगवाल्यांना 300 द्यायचे. हो, आता क्रेन, एक मिनिट, एक मिनिट.
अरे थांबा रे बाबा, अरे हे सिस्टीम जनरेट करताना मी तिथंच होतो, मुंबईतच होतो.
आता क्रेन
या सिस्टीम मध्ये गेटवे कळतो का?
हा, म्हणजे
700 रुपयाची पावती फाडल्यानंतर 500 रुपये सरकारला जातात, 200 रुपये टोईंग व्हॅन मालकाला जातात, ते शासनाला जात नाही.
बरोबर बरोबर बरोबर. इथे काय होतं?
इथं 200 रुपये मालकाला जातात, 500 रुपये शासनाला जातात.
हो, पण वेगवेगळे पावती काय?
का पण
तुम्ही पोलीस डिपार्टमेंटनी हे पैसे घेतले पाहिजे, त्यांच्या मार्फत तिथे जाऊ दे. आम्हाला तुम्ही आम्हाला त्यांच्याकडे
सरकारमार्फत त्यांना जाऊ द्या.
या
पाठवता, ते आम्हाला 200च्या जाग्यावर हे 500चं साहेब.
बघ, 2 मिनिटं, 2 मिनिटं रे. VIPLच्या जसं तिथं कॅशियर ठेवला जातो, त्याची नोंद करण्यासाठी प्रत्येक चौकीला आपला शिवारचा कर्मचारी असेल, त्याच्या बाजूला एक VIPLचा कर्मचारी जो की त्या युनिटचा मॅनेजर म्हणून काम करतो, तो त्या
हो साहेब, हा ठीक कंप्लीट करा सर.
बोलू तर द्या त्यांना, त्यांना त्यांना कंप्लीट तर करू द्या.
बोला.
तो VIPLचा त्या ठिकाणी मॅनेजर असतो. तो मॅनेजर आणि ते त्या ठिकाणी जी नोंद होती ती नोंद करून त्याला किती गाड्या त्याच्या टो झाल्या तो तिथे नमूद करतो. त्याप्रमाणे त्याच्या अकाउंटला ते डायरेक्ट पेमेंट होतं. कधी let me complete, जर कधी कॅश रिसिप्ट असेल याची तर कॅशही तो मॅनेजर तिथे घेतो, त्याच्याबद्दल त्याला रिसिटही मिळते.
हे बघा, यांनी ते प्रोसेस सांगितलेले आहे. आम्हाला प्रोसेसचं नाही, आपण म्हणतोय जसं इथे पैसे घेतले जातात ना तसं.
राजा, स्टंट करायचा आहे तुला, तू कर स्टंट करायचं.
स्टंट नाही, स्टंट नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ठाणेकर म्हणून स्टंटचा विषयच नाहीये, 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 स्टंटचा विषयच नाहीये,
हो हो, ऐका ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
अजयजी,
स्टंटचा विषयच नाहीये, स्टंटचा विषयच नाही.
जबाब द्या, जबाब द्या, जबाब द्या, जबाब द्या.
ठाणेकर.
अरे त्यांना वाटतं आम्ही स्टंट करतो, आम्ही स्टंट करतोय, आम्ही स्टंट करतोय का? अरे त्यांना बोलवा ना बाहेर. आम्ही कायदेशीर.
पलीकडे चल, पलीकडे चल. अजयजी, काय सांगाल?